बांधवांना नमस्कार. माझं नाव सोमनाथ बसवराज दगडे, विद्या विकास हायस्कूल अचलेर येथून मी या ठिकाणी आलेलो आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये माझ्याकडे असलेला विषय कृत्रिम बुद्धिमत्तेचे आवाहन. आजकाल प्रत्येक क्षेत्रामध्ये धुमाकूळ घातले, प्रत्येक क्षेत्रामध्ये शिरकाव केलेला असा जो काय तंत्रज्ञान आहे तो आहे कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो किंवा त्याला शॉर्टमध्ये आपण ए आय म्हणतो. अलीकडच्या काळामध्ये ए आय म्हणजे काय आपल्याला सध्या कळायला लागलेलं आहे, थोडं थोडं कळायला लागलेलं आहे. परंतु जेव्हापासून आपण अँड्रॉइड मोबाईल वापरतो तेव्हापासून आपण ए आयचा वापर करत आहोत. सुरुवातीला आपल्याला ए आय म्हणजे काय हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. खरं तर ए आयचा इतिहास एकोणीसशे पन्नास मध्ये एका शास्त्रज्ञाने व्यक्त केलेले होते. मशीन जर विचार करायला लागलं तर, तेव्हा सगळ्यांना हसू आलेलं होतं, मशीन कुठं विचार करू शकताय का? त्या काळामध्ये तसं वाटलेलं होतं, हसू आलेलं होतं. किंवा माणूस हवेमध्ये उडू शकतो का? जेव्हा रॉबर्ट बंधूंनी विमानाचा शोध लावले तेव्हाच आपल्याला वाटलं माणूस सुद्धा हवेमध्ये उडू शकतो. सुरुवातीला ती कल्पना मनामध्ये निर्माण झाल्यानंतर प्रत्येकाला हसूच येतोय. तसं ए आय ची सुद्धा कल्पना एकोणीसशे पन्नास मध्ये जेव्हा व्यक्त केले तेव्हा लोकांना हे एक काल्पनिक असल्यासारखं वाटलेलं होतं. परंतु आजच्या जमान्यामध्ये जे काय आहे, ए आयचं प्रत्येक क्षेत्रामध्ये शिरकाव केलेला आहे. ए आय म्हणजे काय? माणसानं प्राचीन काळापासून आपल्या सोयीसाठी, आपल्या सुविधेसाठी, आपलं काम सोयीस्कर होण्यासाठी, आपल्या मदतीसाठी सुरुवातीपासूनच मानवाचा वापर करायला लागला, प्राण्यांचा वापर करायला लागला, पक्ष्यांचा वापर करून माणूस आपलं काम सोयीस्कर करायला लागला. आणि आपलं काम सोयीस्कर होण्यासाठी पुन्हा कॉम्प्युटरचा शोध लावला. दहा माणसाचं काम एक कॉम्प्युटर करायला लागलं, त्याच्याही पुढे जाऊन पुन्हा ए आय आलं, कृत्रिम बुद्धिमत्ता आली. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? माणूस जसा विचार करतो तसं विचार करणारी यंत्रणा म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आहे. लहान मुलांना आपण बोलायला शिकवतो, सुरुवात करतो पप्पा मम्मी ये जा काका मामा. नंतर नंतर तो मुलगा थोडे थोडे शब्द शिकत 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 बाहेर जातो, शाळेत जातोय.
नंतर तिथं जनरल गोष्टी शिकतो, भांडण करायचं शिकतो. भांडण करायचं शिक्षक शिकवत नाहीत, पालक शिकवत नाहीत, तरी पण तो शिकतो. तसं हे जे काय ए आय आहे, हे ए आय ला सुरुवातीला आपण जे काय माहिती देतो त्या माहितीच्या आधारे ते काम करत करत ए आय काय करणार आहे, अनुभवातून शिकणार आहे. जसं माणूस अनुभवातून शिकतो आणि पुढं काम करतो, तसं हे मशीन अनुभवातून शिकत शिकत काम करणार आहे. ही कृत्रिम बुद्धिमत्ता आहे. कॉम्प्युटर तसं नाहीये. कॉम्प्युटर काय करतोय, आपण जेवढं डाटा देतोय त्याला तेवढंच ते काम करतोय. हे ए आय तसं नाहीये. आपण सुरुवातीला जे डाटा भरतो त्याला त्याच्या आधारावर ते अपडेट होत जातोय, अनुभवानुसार माहिती अपग्रेड करतोय आणि ते कार्य करत जातोय. इंग्लंडमध्ये एक प्रयोग केले मित्रांनो, काही वर्षापूर्वी इंग्लंडमध्ये एक प्रयोग केले शेतीमध्ये. ए आयचं फक्त उद्योग क्षेत्रामध्येच नाही, शेतीमध्ये, शिक्षणामध्ये, उद्योगधंद्यामध्ये, आणखीन बऱ्याच काही अंतराळ संशोधनामध्ये, शेत कृषीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण त्याचा उपयोग करू शकतो. इंग्लंडमध्ये मानवविरहित शेती करण्याचं तंत्र शोधले त्यांनी. एका युनिव्हर्सिटीनं एका शेतामध्ये प्रयोग केलं, मानवविरहित शेती केले, पेरणीपासून ते कापणीपर्यंतचं काम हे ऑटोमॅटेड मशीननं करून दाखवलं. हे ए आयचं काम आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आय शिरत आहे. शिक्षणामध्ये त्याचा खूप फायदा होणार आहे आपल्याला. ई लर्निंग मध्ये आपण त्याचा खूप फायदा घेऊन आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये अपग्रेड करावं लागणार आहे. परंतु आपण अगोदरच विचार करतो, हे ए आय आलं आपल्याला घातक आहे, नोकऱ्या जातील, हे जातील, ते जातील. सुरुवातीला जेव्हा कॉम्प्युटर आलं तेव्हा पण असंच वाटायचं लोकांना, दहा वीस लोकांचं काम एकटाच कॉम्प्युटर करतोय, आपल्या नोकऱ्या जाणार किंवा आपल्यावर संकट येणार. बिलकुल नाही. काय होणार आहे, हे तंत्रज्ञान आल्यानंतर आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये भर करून आपण अपग्रेड होऊन, आपण अपडेट होऊन माहिती घ्यावं लागणार आहे. फक्त कामाचं स्वरूप बदलणार आहे, त्याचा धोका नाहीये, कामाचं स्वरूप बदलणार आहे. भविष्यामध्ये जगाची लोकसंख्या आता सध्या जवळजवळ सातशे अडुसष्ट सत्तर कोटी काहीतरी आहे. दोन हजार पन्नास पर्यंत ही संख्या एक हजार करोड होणार आहे. त्या काळामध्ये असलेली जागा तेवढंच राहणार आहे, बिल्डिंग तेवढंच राहणार आहेत, रस्ते तेवढेच राहणार आहेत. यामध्ये जर वाढ केलो, पुढे शेतीसाठी काय करायचं, पोटासाठी काय करायचं, पोटासाठी जे काय करावं लागणार आहे शेतीचं तंत्र, या तंत्रज्ञाना ए आयच्या तंत्रज्ञानानं आपण कमीत कमी शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊन चांगल्या पद्धतीनं शेती करू शकतो मित्रांनो. हे ए आयची टेक्नॉलॉजी. ऑटोमॅटेड गाडी आली, कार बघतोय आपण, गिअर ऑटोमॅटिक घालतोय, ते ऍक्सिडेंट होऊ देत नाही. हे सगळं ए आयचं सिस्टम आहे. मोबाईल वापरतो आपण, कीबोर्डवर ए आयचं सिस्टम आहे. कोणाला विश द्यायचं असेल बघा तुम्ही, विश घाला यू येतोय, यू घाला हॅपी येतोय, हॅपी घाला बर्थडे येतोय, ऑटोमॅटेड सगळं. असं प्रत्येक क्षेत्रामध्ये याचा वापर होणार आहे आपल्याला. फक्त आपल्या बुद्धिमत्तेमध्ये आपण अपग्रेड करून कामाचं स्वरूप बदलणार आहे. त्या स्वरूपानुसार आपण काम करत गेलो तर नक्कीच होणार आहे. अंतराळ क्षेत्रामध्ये सुद्धा तसंच, आपण जे काय आता रोवर्स पाठवतो त्या रोवर्सला नियंत्रण करण्याचं काम खाली बसून कॉम्प्युटरवर करतात शास्त्रज्ञ लोक. पुढे भविष्यात काय होणार आहे? या ए आयच्या माध्यमातून आपण रोवर्स पाठवतो, ते रोवर्स स्वतः संशोधन करणार आहेत, तिथं स्वतः तिथल्या अंतराळातल्या अडचणी सोडवणार आहेत. ते ए आयच्या मदतीनं अंतराळामध्ये माणूस ज्या ठिकाणी पोहोचू शकला नाही तोपर्यंत तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम हे ए आय न करणार आहे. फक्त काही माणसाने कसं आहे, मोबाईलचा वापर आपण चांगले पण करतो, वाईट पण करतो, तसं ए आयचा वापर काही चांगल्यासाठी पण होणार आहे, वाईटासाठी पण होणार आहे. परंतु त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याचा वापर आपण प्रत्येकाने केलो तर नक्कीच जीवन यशस्वी होणार आहे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.